आज जेव्हा जरांगे पाटलांसारख्या एका प्रामाणिक नेतृत्वावर एस I T लावायची घोषणा या राज्याचे कलंक असणाऱ्या उपमुख्यमंत्री करत होते, तेव्हा आपला आमदार बाकडं वाजवत होता. लाज वाटली पाहिजे त्या गोष्टीची. सगळ्या गोष्टी पैशावर विकत घेता येत नसतात. तसं जर असतं तर पंतप्रधान आपल्या देशाचा खऱ्या अर्थानं अंबानी झाला असता आणि मुख्यमंत्री अरुण गवळी झाला असता. चिन्ह एक लय भारी झालं, बरं झालं तुम्ही पंजा हात घेतला, त्याला खर्च नसतो का? नुसता हात ऐ ओके कसं आहे तुम्हाला सांगतो, समोरचा उमेदवार सुद्धा एखाद्या हाक मारायचं म्हणलं तर आपला हात वर करतो. म्हणजे चला हसू येतो उमेदवाराचं कधी कधी तोंड बघितल्यानंतर. बघा वाढदिवसाला गेलं तोंड असंच असते, कुठं सकाळ सकाळ मातीला दिसू दे तोंड तसंच असतं. अरे भावना बिवना आहेत का नाही बाबा? मग मॅडमची मॅडमची काही चूक नाही यामध्ये. सध्या महिन्याभरात एवढा असा विषय झालाय, कोण कुठल्या पक्षाचं चिन्ह घ्यायला लागले काही समजायला मार्ग नाही. त्यात तुम्ही मला पण ढकललं, मला थोडं वाईट वाटलं, परंतु मी महाविकास आघाडीचा धर्म पाळणारा कार्यकर्ता आहे. आज महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार खाली बसा म्हणते, खाली बसा. कुठं बसवता माणसं, जागाच नाही तर बसवता कुठं? खऱ्या अर्थानं जनतेच्या प्रेमानं जागा ओसंडून व्हायला लागली. एवढी गर्दी या ठिकाणी झाली, गर्दी सुद्धा मावेना. अशी गर्दी समोरच्या उमेदवारानं एकदा फक्त करून दाखवावी, यायला पाठ थोपटल्याशिवाय मी राहणार नाही. परंतु समोरच्या उमेदवाराचं सगळंच काय जे आहे का नाही, सगळंच मालावर चालू आहे. पोल्ट्रीची कोंबडी कशी असते फुगलेली, आतलं सगळा कापूस भरलेला आहे, ती फुगा आहे फक्त फुगा. फक्त वीस तारखेला त्या पार्लेजीचं फुगडं जे असतं त्याच्या आत गेल्यावर काही सुद्धा कळत नाही कोण कुणीकडे गेले, कुणी कुणाचा व्यवस्थित कार्यक्रम लावलाय ते. तुम्ही सगळी लावणारच आहे, तुम्ही लावणार नाही, तुम्ही इतरांना लावाय सांगण्यासाठी इथं आलाय. तुम्ही इथनं जाऊन दहा लोकांना सांगायचं आज आता ह्याचा कार्यक्रम लावावा लागतोय. आता उमेदवार समोरचे जे आहेत, मला हसू येतो उमेदवाराचं कधी कधी तोंड बघितल्यानंतर. बघा वाढदिवसाला गेलं तोंड असंच असतं, कुठं सकाळ सकाळ मातीला दिसू दे तोंड तसंच असतं. अरे भावना बिवना आहेत का नाही बाबा? मग अरे या मतदार थांबा थांबा, अजून पुढं आहे. या मतदारसंघानं भारत नाना भालके सारखा वाघासारखा उमेदवार दोन नव्हे तीन वेळा या मतदारसंघातून निवडून दिला. त्याच्यानंतर थेट ही कुकरूच निवडून दिलं.
म्हणजे अचानक चुकून झालेल्या बदलामुळे मतदारसंघामध्ये कसा परिणाम होतो तर ती बघा, फक्त सगळं कागदावर आहे बघा, काय नाही. इकडं पाणी आणलंय, तिकडं डोंगर फोडलाय, तिकडलं तसं झालं, काहीच कमी नाही. मॉरिशियस आणि थायलंड पट्या पटायाशिवाय बोलतच नाही. मला वाटतंय पंढरपूर तालुक्याचा आणि मंगळवेढा तालुक्याचा वेगळा देशच तयार करावा लागतो ह्याच्यासाठी, खास ह्या उमेदवारासाठी. तुम्हाला थोडंफार जी काय खऱ्या अर्थानं तुम्ही स्वतःच्या सत्सग विवेक बुद्धीला स्मरून हा विचार केला पाहिजे. आज गेल्या दोन तीन वर्षापासून मराठा असेल, धनगर बांधवांचं आंदोलन असेल, राज्यभरामध्ये ह्या आंदोलनाची धग सुटली असताना आपले आमदार साहेब काय करत होते हा विचारण्याचा खऱ्या अर्थानं प्रश्न आहे. आज आज जेव्हा जरांगे पाटलांसारख्या एका प्रामाणिक नेतृत्वावर एस I T लावायची घोषणा या राज्याचे कलंक असणारे उपमुख्यमंत्री करत होते, तेव्हा आपला आमदार बाकडं वाजवत होता. लाज वाटली पाहिजे त्या गोष्टीची. अरे तुम्ही आमदार म्हणून घेता, आमची मतं मागायला आमच्या पुढे येता आणि आमच्या प्रश्नावर लढणारा माणसं जो आपल्या खऱ्या अर्थानं आया बहिणींसाठी, तरुण पोरांसाठी अश्रू ढाळतोय, अशा माणसावर खोटे आरोप होत असतील, खोटे गुन्हे दाखल होत असतील, तेव्हा तुम्ही जर बाकडं वाजवत असाल तर खऱ्या अर्थानं तुम्हाला सुद्धा आम्ही लात मारल्याशिवाय मताच्या रूपानं राहणार नाही, लक्षात ठेवा. सगळ्या गोष्टी पैशावर विकत घेता येत नसतात. तसं जर असतं तर पंतप्रधान आपल्या देशाचा खऱ्या अर्थानं अंबानी झाला असता आणि मुख्यमंत्री अरुण गवळी झाला असता. तुम्हाला तुमची राजकारणाची वाफ यंदा व्यवस्थित जिरवायला करेक्ट कार्यक्रम आम्ही केल्याशिवाय राहणार नाही, लक्षात ठेवा. समजलं काय तुम्ही? महाविकास आघाडी, अरे आहे ना सगळी एकत्र आम्ही दादासोबत, काळजी काय करताय? आता काय झालंय ह्या दोन तीन वर्षात सगळीकडे ते ओरिजिनल डुप्लिकेट, ओरिजिनल डुप्लिकेट चालू झालं. आमची शिवसेना ओरिजिनल होती, एक फुडली, मग ती त्याच्यातनं एक पिल्लू तयार केलं, मग ती डुप्लिकेट झाली. मग पवार साहेब राष्ट्रवादीत एक राष्ट्रवादी फोडली, त्याचं एक पिल्लू तयार केलं. तसं आपल्या मतदारसंघात ओरिजिनल उमेदवार तुम्ही आहे आणि एक डुप्लिकेट तयार केलाय, लक्षात ठेवा. आणि सगळ्या मतदारसंघाला काय सगळ्या जिल्ह्याला सांगावं लागणार नाही. आमदार की खऱ्या अर्थानं पुन्हा एकदा स्वाभिमानानं मी सांगतो, भालके कुटुंबाच्या खऱ्या अर्थानं माध्यमातून भगीरथ दादांना त्या आमदारकीचा खऱ्या अर्थानं सुवर्ण मुकुट पुन्हा एकदा चढवायचा असेल तर तुम्ही आम्ही कामाला लागणं गरजेचं आहे. निश्चितपणानं सांगतो, चिन्ह एक लय भारी झालं, बरं झालं तुम्ही पंजा हात घेतला ती, त्याला खर्च नसतो काय, नुसता हात ऐ ओके.
कसं आहे तुम्हाला सांगतो, समोरचा उमेदवार सुद्धा एखाद्याला हाक मारायला म्हणलं तर आपलाच हात वर करतो. पाहिजे चला, लय कमी खर्चात तुम्ही नियोजन लावलं आणि आमची काळजी मिटली हो. हे झालं ती ताईचं सुद्धा मी आभार मानणार आहे. तुम्ही थेट दिल्लीवरून तिकीट आणलं, हे तर तिथं पडलंच नाही. आणि काय माहित आहे का, निवडून कोण येतो, जनतेच्या मनात कोण आहे ही ओळखता आलं पाहिजे. जनतेच्या मनात जो आहे तो त्या सभागृहात दिसला पाहिजे. त्यासाठी ही भूमिका आपण तुम्ही आम्ही सगळ्यांनी घेतली पाहिजे. आणि म्हणून खऱ्या अर्थानं आज विकासाच्या गप्पा मारल्या जाते. आता दोन तीन खऱ्या अर्थानं दोन चार दिवसानंतर आपले हे येतील बघा फडणवीस साहेब गाजराचा पाऊस पडायला, दुसरा काय उद्योगच नाही, असं कवट्या वाकायसारखं आवाया काढून. आणि म्हणून अरे काय लावलं धंदा हा. मतदारसंघातली जनता स्वाभिमानी आहे. झालेल्या चुका आम्ही निश्चितपणानं सगळे मिळून निस्तारून खऱ्या अर्थानं आता हातात हात घालून हा विजय सुखकर करू आणि विजय हा साधा सुद्धा न ठेवता रेकॉर्ड ब्रेक असा विजय निर्माण करून खऱ्या अर्थानं वंदनीय नानांना एक श्रद्धांजली वाहायचं काम करू. भगीरथ दादा, आम्ही तुमच्यावर प्रेम आहे म्हणून अजिबात आलेलो नाही. स्वर्गीय भारत नाना भालकेंनी माझ्यासारख्या सर्वसामान्य अनेक कार्यकर्ते, मी नाही म्हणत, त्याची गिनती शेकडोमध्ये होईल, शंभरच्या वर होती. आमच्या सर्वसामान्य घरातल्या पोरांना पुढं आणायचं काम केलं. आमच्यासारखी लोक आज जी उभा राहून तुमच्या समोर बोलतायत, नेते म्हणून बोलतायत, ते केवळ आणि केवळ स्वर्गीय नानांमुळे झालंय. आणि म्हणून त्यांचे उपकार फेडायसाठी मी आज या निमित्तानं आलेलो आहे. आणि पुन्हा एकदा सांगतोय, खऱ्या अर्थानं नानांचा विचार पुन्हा एकदा जागवायचा असेल तोच आणि तीच खऱ्या अर्थानं स्वाभिमानी भूमिका जर पुन्हा घ्यायची असेल तर आदरणीय भगीरथ दादाला आपल्याला विधानसभेत पाठवणं गरजेचं आहे. खऱ्या अर्थानं येत्या काळामध्ये आता तुम्ही बघितलं आचारसंहितेच्या आधी नारळच नारळ फोडायला चालू झाले सगळीकडे. कशाचं नारळ होतं ती काय काय गावातल्या कार्यकर्त्यांना विचारलं नारळ कशाचं फोडलं काय माहित नाही, रस्त्यावर येऊन फोडून गेलेत मला. काय ठिकाणी तर बोर पाडल्यावर मला कळलं पाणी लागतच नव्हतं, नारळाचंच पाणी येत होतं. एवढं नारळ फोडायचं काम केलं. म्हणजे तुम्ही किती लोकांना वेड्यात काढणार आहात? बरं, समोरचा माणूस तर तसा पाहिजे की लेवलचा बाबा, त्याच्याकडे बघून माणूस येड्यात निघेल. एकदा निघलं चुकून म्हणून काय सारखं सारखं निघत असतं का? आता चुकबुल होणे नाही. आपल्या हाताचा पंजाचं बटन जे आहे ते व्यवस्थित जायचं, हळूच जाऊन बटन दाबायचं. तोही आवाज आला की तिकडे व्यवस्थित कार्यक्रम लागलेला असेल, तुम्ही व्यवस्थित कार्यक्रम कराल अशी हात जोडून विनंती करतो. आणि पुन्हा एकदा खऱ्या अर्थानं भगीरथ दादांना आपण साथ द्यावी अशी विनंती करून आपलं त्या ठिकाणी मनोगत थांबवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.